जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजय, जय मराठा वर्षा, जय मराठा दादा. लाईक डन, thank you दादा. आ, कशी आहेस वर्षा? मी मस्त दादा, तू कसा आहे? वेदांत दादा, काकू बाई हो का? हे काय येतंय रे दादा समोर, मला समजत नाही, बरोबर नाही दिसत याच्यामध्ये, माहिती आहे का? कसं काय येतं माझ्या लाईव्हला काय माहिती. बोला कसे आहे? हो का, मी मस्त आहे, तू कसा आहे? लॉक होता ना हे. ज्ञान कुमार हाय. हे ना हे येताना हे समोर मी बरोबर नाही दिसत. काय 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 माझं हे ना लॉक होत आहे रे दादा.
तू नाही बोला म्हणजे काय, मला नाही कळलं. हे ना लॉक होत, मला ना दिसत पण नाही. हे काय बोलू आता, हे करता नाही येत मला. मुलगा कसा आहे? मस्त आहे. हे काय तर रोट काय रोटेट डिव्हाइस बॅक, हे हे मला लॉक होतं ना, मला होतच नाही रे दादा, करताच नाही येत. तो असाच बसलाय खिडकीमध्ये. थांब, मी आली का. अशफाक भैया, कैसे हो? रानी खैरियत से हो ना? हाँ भैया, आप कैसे हो? मैं ठीक हूँ. एक मिनिट, आली मी. भाभ्या कशा आहेत? गेली नाही भाभ्यांकडं मी आज. पहले नजरे मिली, फिर दिल मिल गए.
एक पिशवी आणून दे मला पिशवी.
वेदांत, खाना खा लिया बेबी? बेबी, हाँ, बेबी ने खाना खाया. अरे देवा, वेदांत कसा आहेस रे? कसा आहेस रे दादा? पहले नजरे मिली,
पिशवी आण ना.
दिल के अंदर कहीं फूल से खिल गए, ना मैंने किया ना तूने किया.
मम्मी.
सी सी टी वी मत बनो, कमेंट करो नीचे आके भाई और बहनों. Thank you Atul दादा. मस्त है. ना मैंने किया ना तूने किया, मगर प्यार हो ही गया. जिंदगी की कसम, हर खुशी की कसम.
पिशवी आणायला बोललो.
झिंजावाली काकूबाई. जिंदगी की कसम, हर खुशी की कसम, तेरे बिन जो जिए वो बडा बेवफा. भोगी, भोगी म्हणजे काय दादा? आणि संक्रांत, संक्रांत कळलं मला. हार्दिक शुभेच्छा सर्वांना, तुला पण दादा. पण भोगी म्हणजे काय कळलं नाही रे मला दादा. जिंदगी की कसम. पातल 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 केस झालेत माझे. हर खुशी की कसम. याच्यामध्ये लय जाड दिसते मी, माहिती आहे का? मी जाड नाहीये. <laughs> अरे बापरे वर्षा, काय झालं रे दादा? नाही खरंच मला भोगी म्हणजे कळलं नाही. तेरे बिन जो जी पातल भाजी हो का? जाड नाही काकूबाई. हो ना, मी खरंच जाड नाहीये. मी व्हिडिओमध्ये मी जाडच दिसते मी, म्हणजे व्हिडिओमध्ये नाही, लाईव्हला, यूट्यूबच्या लाईव्हवरती मी जाड दिसते, पण मी जाड नाही, जाम पातळ आहे. मिक्स भाजी आणि बाजरीची भाकर. हो का? कुठली भाजी मला सांग, म्हणजे कळेल मला का कुठली भाजी. तेरे बिन जो जी. यूट्यूब तुझा काय? यूट्यूब तुला जाडूबाई समजतो हो का? मी खरोखर मी यूट्यूबवरती जाडच दिसते मी यूट्यूबच्या लाईव्हला. बाजरीची भाकर तीळ लावून, तीळ लावतात का? भैया जी आप खाओ आइसक्रीम, मुझे नहीं खाना, मैं नहीं खाती हूँ आइसक्रीम. ना मैंने किया न तूने किया, मगर प्यार हो ही गया. जिंदगी की कसम, हर खुशी की कसम, जिंदगी की कसम, हर खुशी की कसम, तेरे बिन जो जिए वो बड़ा बेवफा.
ऊस, वांग, गाजर. वाळूक म्हणजे काय? वटाणा, हरभरा, हरभरा टाकून भाजी करतात हो का? पण हरभरा, हां हां, चना चना, सॉरी. आणि वाळूक म्हणजे काय सांगणार का आज? तेरे बिन जो जिए. वाळूक सर्च कर गुगलवर. हो का? गुगलवर येईल का सर्च केल्यावर? ठीक आहे ठीक आहे, करून बघते मी सर्च नंतर. ओके ओके, बघेल मी नंतर, सर्च करेल. नक्की नक्की सर्च करेल मी नंतर. जिंदगी की कसम, हर खुशी की कसम, तेरे बिन जो जिए. अय्यो, तेरे बिन जो जिए वो बड़ा बेवफा.
दादा, स्क्रीनवरती हे तुला दिसतंय का? अं, काय एवढं नाही, इंग्लिश नाही जमत यार. हे नाही का लॉक झालंय, हे स्क्रीन लॉक झालंय माझी आणि मी दिसत नाहीये बरोबर. मी ना अशी काली काली दिसते याच्यामध्ये, काली दिसते पण मी काली नाहीच आहे. एवढी काली आहे का ढूस. जिंदगी की कसम, आशिकी की कसम, पहले नजरें मिली, फिर दिल मिल गए, दिल के अंदर कहीं फूल से खिल गए. ना मैंने किया ना तूने किया, मगर प्यार हो ही गया. जिंदगी की कसम, आशिकी की कसम, तेरे बिन जो जिए वो बड़ा बे बेवफा. बोल ना काहीतरी दादा, मी लाईव्ह नाही तर बंदच करणार आहे आता. खरंच मला पण कंटाळा आलाय. म्हणजे थोडा वेळ लाईव्हला जाऊ दे म्हणून मी बसले लाईव्ह चालू करून, माहिती आहे का? आणि हा रोटेट झालाय ना, त्यामुळे ना मला लय राग आलाय, म्हणून मला लाईव्हमध्ये इंटरेस्टच नाही राहिला आज लाईव्ह करायला, माहिती आहे का? हे ना स्क्रीनवरती काय आलंय माझ्या काय माहीत. मला लाईव्ह बंदच करावं असं वाटतंय आज. तेरे बिन जो- चल मी थंबनेल थंबनेल तर बनवलंय मी, टायटल वगैरे टाकू दे मला यूट्यूबचा, ते हे तरी करू दे. मी लाईव्ह बंद करते आता. अं, आणि हे स्क्रीनवरती आलं ना त्याच्यामुळं मला अजिबात इंटरेस्ट नाही आहे लाईव्हला यायचा आज, थांबायचा लाईव्हवरती. मला ते टॅग्स वगैरे टाकायला लागतील. यूट्यूबला video येणार आहे उद्या हल्दीचा, हा का? उद्या अपलोड करते मी डायरेक्ट सकाळी यूट्यूबचा video. बघा दादा, अं, हल्दीचा video बघ पूर्ण, मी उद्या टाकणार आहे. चल बाय, मी करते लाईव्ह बंद. तेवढंच तो तरी काम होईल माझं, टॅग वगैरे टाकून, टायटल वगैरे सगळा टाकून होईल माझं. मी असंच अं, इथे स्क्रीन मुलं मला त्रास होतोय, मी ठेवते. सॉरी, करते लाईव्ह बंद मी, बाय. जिंदगी की कसम.